कोकणामध्ये मुसळधार पाऊस. रत्नागिरी जिल्ह्याला पावसानं झोडपलं. लांजा, खेड, संगमेश्वर आणि चिपळूणमध्ये नद्यांच्या पाणीपातळीमध्ये वाढ. मुंबई आणि ठाण्यामध्ये रात्रीपासून पावसाची हजेरी. गिरगाव मेट्रो स्टेशनच्या बाजूला बेस्ट बस 5 फूट खड्ड्यात खचली. Pune शहर आणि मावळ परिसरामध्ये मुसळधार पाऊस. भुशी डॅम ओव्हरफ्लो. पर्यटकांनी सावधगिरी बाळगण्याचं प्रशासनाचं आवाहन. पुण्यातील इंद्रायणी नदीवरील कुंडमाळा पूल कोसळतानाचा फोटो समोर. पूल कोसळून 4 जणांचा मृत्यू, 51 जणांना वाचवण्यात यश.